माणसात श्रद्धा आणि भक्ती असली तर कुठल्याही संकटाला सामोरे जाऊन त्याला हद्दपार करता येतं, याची प्रचिती देखील Dhule तालुक्यातील नेर येथील शिवभक्त योगेश भाऊ यास आली आहे. या पार्श्वभूमीवरच योगेश याने नेर ते साक्री येथे आयोजित शिवमहापुराण कथेला रोडावर दंडवत करत कथाकार प्रदीपजी मिश्रा यांची भेट घेत दर्शनाचा लाभ घेतला व कथाकार प्रदीप मिश्रा यांनीही योगेश यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केले.
माणसाच्या मनात विश्वास, जिद्द यासह भक्ती असली तर कुठलंही यश संपादन करू शकतो. विशेष बाब म्हणजे स्वामी विवेकानंद यांनी सांगितलेलं आहे की माणूस चालत असताना किंवा यश संपादन करण्यासाठी पळत असताना मागे कितीही संकट धावत असली तरी माणसाने मागे वळून पाहू नये, तरच माणूस हा यश गाठू शकतो. याची प्रचिती देखील नेर गावाचे सुपुत्र योगेश भाऊ यांच्याकडे पाहून आली आहे. योगेश हा गेल्या अनेक वर्षापासून शारीरिक आजारांनी त्रस्त होता. त्यावर विविध दवाखान्यांमध्ये विशेषतः I C यूमध्ये उपचारही सुरू होते. मात्र योगेशच्या मनात भक्ती आणि विश्वास असल्यामुळे त्याने आपल्या शारीरिक आजाराला हद्दपार केले आहे. कारण योगेश याची भगवान शंकरावर अपार श्रद्धा आणि भक्ती असल्या कारणाने योगेश हा आपल्या शारीरिक त्रासापासून मुक्त झालाय. याच पार्श्वभूमीवर योगेश याची प्रख्यात कथाकार प्रदीपजी मिश्रा यांच्यावर देखील तेवढीच भावना असल्याने योगेश याने थेट गाव ते साक्री येथे आयोजित केलेल्या शिवमहापुराण कथेपर्यंत रोडावर दंडवत करत प्रदीपजी मिश्रा यांच्या दर्शनाचा लाभ घेतला व कथाकार प्रदीपजी मिश्रा यांनी देखील योगेश भाऊ यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी.